Preview, preview.
ही पत्रकार परिषद याकरता आयोजित केलेली आहे. मी आपलं सगळ्यांचं पहिले सर्व पत्रकारांचं या पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो. कसं आहे, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की आरक्षण हे कुठेही जातीच्या ह्याच्यावर हो असू नये, म्हणजे आरक्षणामध्ये कधीही जातपात ही कन्सिडर के होऊ नये या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. धर्मावर म्हणजे बेसिक येते धर्मावर कुठलंही आरक्षण मिळू नये. पण काँग्रेस हे आज तुम्ही बघितलं असेल की एस सी एस टी आणि ओबीसीचं आरक्षण हक्क हे हिरावून जसं कर्नाटकामध्ये त्यांनी केलंय त्या पद्धतीने सगळ्या देशामध्ये मुसलमान समाजाला आरक्षण देण्याकरता ओबीसीच्या आरक्षणामधून ते मुसलमानांना आरक्षण देऊ इच्छितात. कर्नाटकामध्ये त्याच पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी दोन हजार सहामध्ये पण त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की जो म्हणजे देशाच्या साधन संपत्ती म्हणजे कुळ मंदिर किंवा याची जी संपत्ती असते ती संपत्ती जी आहे ती अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला द्यावी. आमचं म्हणणं आहे त्याला द्यावी त्याच्याबद्दल नाही, पण जी संपत्ती शासनाची आहे ती अशी एखाद्या समाजाला का? आज माझा तर प्रश्न आहे म्हणजे मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी हे आज स्पष्ट केलं पाहिजे की आम्ही समाजाच्या याच्यावर म्हणजे मुस्लिम समाजाला असं कुठलंही आरक्षण ओबीसीच्या ह्याच्यातून देणार नाही किंवा देणार असेल तर तसं स्पष्टीकरण त्यांनी केलं पाहिजे. कारण की मी सांगितलं पहिल्यांदाच तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी धार्मिक आरक्षणाला विरोध केला होता. कधीही धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये असं त्यांनी सांगितलं होतं. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला विरोध करून आज काँग्रेसचं राजकारण चालू आहे. आज तीनशे सत्तर कलम, मला सांगा, आज तीनशे सत्तर कलम काँग्रेस करायचा, काँग्रेसला कॅन्सल करायचा काय एवढा हे आहे, त्याच्याने त्यांना काय त्रास आहे? आज ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्यातलं सहा टक्के आरक्षण काढून घेत ते मुस्लिम समाजाला द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्हाला जर आरक्षण द्यायचं आहे तर तसं तुम्ही दुसरं आरक्षण द्यावं ना. ओबीसीचं आरक्षण, मी ओबीसीचा मंत्री आहे म्हणून मला याचा मी त्या डिपार्टमेंटचं काम करतो. आज रोज ओबीसीच्या मध्ये आज आमचा आत्ता ओबीसीचाच मेळावा होता, तो संपला, थोडासा उशीर झाल्यामुळे आमची बाकी मंडळी येते, उशीर होतोय, मी त्याच्यातून निघून आलो. आज मला सांगा, ओबीसीच्या आरक्षणावरच का नजर? ओबीसी समाज हा काही म्हणजे मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं दुसऱ्या ह्याच्यातून द्यावं, ओबीसीच्या आरक्षणातून का द्यावं? आज खुलासा केला पाहिजे की ते धार्मिक ह्याच्यातून आरक्षण देणार नाही. काँग्रेसने अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, जामिया इस्लामिया शैक्षणिक संस्था, S C S T O B C आरक्षण संपुष्टात का आणले नाही? मग तिकडे तिकडे का ओबीसीला तिकडून त्याच्या त्या ह्याच्यातून वगळलं? सर्व जनतेची इच्छा होती की तीनशे सत्तर कलम रद्द झालं पाहिजे आणि ते आज रद्द केलं तर ते परत लागू करायचं त्यांचं हे. आणि कर्नाटकामध्ये त्यांनी त्यांचं ज्या एका राज्यात राज्य आलं त्या राज्यामध्ये त्यांनी मुसलमानांना आम्हाला आरक्षण देण्याबद्दल आमचा, पण ओबीसीच्या ह्याच्यातून का आरक्षण, ओबीसीच्या हक्काचं आरक्षण का त्यांनी हे केलं पाहिजे? आमचा हा प्रश्न आहे त्यांना आणि त्याचं उत्तर या सगळ्या नेत्यांनी द्यावं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानात म्हटलं होतं की धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये, मग हे धर्माच्या याच्यावर आरक्षण नाही आहे का? मग धर्माच्या याच्यावर आरक्षण करायचं गरज काय? म्हणजे भरपूर मुस्लिम बांधव आहे तिकडे. आमचं म्हणणं काय, आरक्षण द्यावं, जसं मराठा आरक्षण देताना आता दहा टक्के आरक्षण त्यांना कुठल्या ह्याच्यातला ओबीसीच्या आरक्षण नाही दिलं, त्या पद्धतीने आमचं म्हणणं आहे की काँग्रेसने हा शब्द दिला पाहिजे की ओबीसीच्या आरक्षणातून मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही, ज्या पद्धतीने त्यांनी कर्नाटकात दिलेलं आहे. आमचा आरोप आहे त्यांच्यावर. नाही तर त्यांच्या चारी नेत्यांचं ज्यांची मी नावं घेतली त्या नेत्यांनी जाहीर सांगावं की आम्ही अशा प्रकारचं आरक्षण देणार नाही. अशा जर चुकीचं आरक्षण ते देत असतील तर चुकीचं आहे. आज मला एक गोष्ट सांगा की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलं की धर्माच्या याच्यावर आरक्षण, धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर, तरी आज हे कर्नाटकात त्यांनी तो प्रयत्न केला, इम्प्लिमेंट केलं. आज ओबीसी मधून त्यांनी आज आरक्षण दिलं मुस्लिम समाजाला आणि आता देशभरामध्ये ते लागू करू इच्छितात. अशा या काँग्रेसला आमचा प्रश्न आहे, या काँग्रेसच्या नेत्यांना मला प्रश्न आहे की असा त्यांनी शब्द दिला पाहिजे आज जनतेला की आम्ही मुसलमानांचं आरक्षण ओबीसीच्या आरक्षणातून देणार नाही. मी ओबीसीचा नेता आहे, ओबीसी विभागाला लीड करतो आणि म्हणून माझा हा आजचा या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी काँग्रेसला हा माझा प्रश्न आहे.